आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पाटणे येथील रामेश्वर मंदिरात निसर्गोपचार शिबिर संपन्न. वटार सुबोध आयुर्वेद निसर्गोपचार केंद्र नांदगाव व अमृत कलश आरोग्यम यांचेकडून श्री क्षेत्र रामेश्वर मंदिरात पाटण येथे निशुल्क निसर्गोपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी अनेक रुग्णांनी या मोफत शिबिराचा लाभ मोठ्या प्रमाणात घेतला. यावेळी मंदिर नियोजन समितीच्या वतीने निसर्गोपचार तज्ज्ञ संतोष सूर्यवंशी आणि अनिल खैरनार यांना पुष्पगुच्छ, श्रीफळ व शाल देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या शिबिरात प्रामुख्याने गुडघेदुखी, हातपायाला मुंग्या येणे, लकवा, मायग्रेन, पाठ, कंबर, मानखांदेदुखी, चमक, नाभी चिकित्सा, आमवात, संधिवात आदी आजारावरच्या रुग्णांना विना औषध न घेता उपचार करण्यात आला. यावेळी परिसरातील अनेक रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला व समाधान व्यक्त केले. यावेळी मर्मचिकित्सक निसर्गोपचार तज्ज्ञ संतोष सूर्यवंशी व मर्मचिकित्सक निसर्गोपचार तज्ज्ञ अनिल खैरनार यांनी रुग्णांनाही मोफत सेवा दिली. बागलाण वृत्तांतासाठी उपसंपादक मनोज बागुल.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझा प्रमोद बापूराव पवार. मालेगाव.
काय त्रास होतो तुम्हाला?
मला गुडघ्यांचा त्रास होता. चाललं का एकदम म्हणजे वाकू देत नव्हता काही वेळेस. तर मग आता फक्त 30-35% लगेच दोरी बांधले, रिझल्ट आहे आत्ता.
म्हणजे 30% तुम्हाला आराम पडला?
आराम.
तत्काळ. किती वेळ लागला आराम मिळायला?
15-20 मिनिटं.
20 मिनिटं.
फक्त एक दोरी अटकवली, फरक आहे.
Okay, thank you.